आपण सुपारी देण्याच्या अनेक बातम्या ऐकल्या असतील आणि पाहिल्या असतील, पण पुण्यातील ही घटना ऐकून तुम्ही देखील हैराण व्हाल. खरं तर ही धक्कादायक घटना पुण्यातील दौंडमधल्या एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडलेली. इथं शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्याने त्याच्या शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यासाठी चक्क शंभर रुपयांची सुपारी दिली होती. मग अशात नेमकं हे प्रकरण काय, नेमकं घडलं काय, हेच पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर पुण्याच्या दौंड शहरात एक नामांकित इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. तर या शाळेतच सुपारी देणारा तो विद्यार्थी आणि सुपारी घेणारा विद्यार्थी आणि ज्या अल्पवयीन मुलीचा अत्याचार, हत्या करायची होती ती विद्यार्थिनी हे सर्वच जण एकाच शाळेत शिकतात. तर यात खरं तर सुपारी देणाऱ्या विद्यार्थ्याने पालकांची खोटी सही केली होती आणि हीच बाब संबंधित विद्यार्थीने शिक्षकांना सांगितली. तर हाच राग या विद्यार्थ्याच्या मनात होता. त्यातूनच त्याने एक भयंकर पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. त्याने त्या मुलीच्या अत्याचार आणि खुनाची सुपारी देण्यास ठरवलं. तर आपण एकूण घटनाक्रम पाहिला तर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत हा सर्व प्रकार घडलेला आहे. वर्गातील एका विद्यार्थ्याने पालकांची खोटी सही केली होती आणि हीच सही त्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीने पाहिली होती आणि तिने ही माहिती आपल्या वर्ग शिक्षकाला दिली होती. तर याचाच राग संबंधित विद्यार्थ्याने मनात धरला होता. ज्यानंतर संबंधित विद्यार्थी व त्याच्या मित्राने इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला संबंधित विद्यार्थिनीवर अगोदर अत्याचार कर आणि नंतर तिला मारून टाक यासाठी शंभर रुपयांची सुपारी दिली. मात्र ज्या विद्यार्थ्याला याबाबतची सुपारी ही दिली गेली त्या विद्यार्थ्याने ही सर्व घटना त्या विद्यार्थिनीला येऊन सांगितली. ज्यानंतर पाहिलं तर विद्यार्थिनीने त्याच्या घरी याची माहिती दिली. तर मग या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांनी वर्गशिक्षक, सुपरवायझरसह मुख्याध्यापकांकडे सुद्धा याबद्दल विचारणा केली. मात्र त्यांना योग्य तो प्रतिसाद हा मिळाला नाही. त्यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीसह तिच्या पालकांनी दौंड पोलीस ठाणं गाठलं. यानंतर संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून मानसिक त्रास देत तिचं शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी तिघांवर सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्या शाळेंनी या प्रकरणात टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. जर का सुपारीबद्दल त्या विद्यार्थ्याने गंभीर पाऊल उचललं असतं तर त्या अल्पवयीन मुलीला आपला जीव हा गमवावा लागला असता. तर वेळीच त्याने या मुलीला सावध केलं. शिवाय त्या मुलीने सुद्धा आपल्या पालकांना तातडीने याची माहिती दिली. तर त्याचवेळी शाळा प्रशासनाने संबंधित विद्यार्थ्यावर कारवाई करणं गरजेचं होतं. मात्र पुण्यात अलीकडच्या काळात अशा घटना ह्या सततच घडताना ह्या दिसतात. अशा त्या घटनेनं सर्वच जण हादरून गेलेले. तर मग अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.